नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर. आपण पाहू शकताय, हाही एक पाण्याचा हॉल या ठिकाणी आहे, मेन हॉल वॉल, जिथून पाणी पुरेशा भागासाठी आणि अन्य कॉलनीमध्ये सोडलं जातं. प्रचंड जंत, घाण, अत्यंत दयनीय अवस्था आहे. नगरपालिका प्रशासनाला एवढे लाखो रुपये पगार असताना, लाखो रुपयाचा निधी देत असताना प्रशासन लोकांच्या आरोग्याशी का खेळते? खरं तर या विरोधात एरंडोलकरांनी मोठा आवाज उठवला पाहिजे. याच पाण्यामुळे गंभीर असे आजार होऊ लागले आहेत. नगरपालिकेने आता ही समस्या सोडवावी, हीच खानदेश वार्ताची मागणी आहे.